नमस्कार, मी ॲडव्होकेट मयुरी सचिन काटोले, तालुका अकोट, जिल्हा अकोला येतो. सगळ्यात आधी मी प्रोफेसर प्रवीण बोंद्रे सरांचे मनापासून आभार मानते. त्यांनी इतका सुंदर उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, ज्यामुळे आपल्या सगळ्यांमधील लपलेल्या आणि उपजत गुणांना पुढे येण्याची एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. धन्यवाद सर त्यासाठी. वक्तृत्व स्पर्धेतील माझा भाषणाचा विषय आहे आजचा विद्यार्थी आणि ताणतणाव. या भाषणात आपण दोन प्रमुख मुद्द्यांना स्पर्श करणार आहोत. एक म्हणजे आजचा विद्यार्थी व त्याच्यासमोर असणारे विविध आव्हानं, त्यामुळे त्याच्यावर येणारा सततचा ताण. तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आजचा विद्यार्थी. विद्यार्थी ज्यामध्ये ज्याबद्दल संस्कृतमध्ये एक अतिशय सुंदर सुभाषित प्रसिद्ध आहे, काकचेष्टा बकोध्यानम श्वानानिद्रा तथैवच अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचलक्षण. अर्थात सदर सुभाषितामध्ये विद्यार्थ्याचे पाच प्रमुख लक्षणं सांगितलेली आहेत. विद्यार्थ्याने कसे असावे तर काकचेष्टा, कावळ्याप्रमाणे चपळ आणि जिज्ञासू असावे. बकोध्यान, बदकाप्रमाणे लक्ष एकत्रित करून ध्यान करणारे असावे. श्वाननिद्रा, कुत्र्याप्रमाणे थोडी जरी चाहूल लागली तरी सतर्क राहणारा असावा. अल्पाहारी, गरजेनुसार थोडे खाणारे असावे. आणि गृहत्यागी अर्थात सर्व सुखी सुविधा सर्व सुखसुविधांचा त्याग करून केवळ आणि केवळ अभ्यासावर लक्ष केंद्रित करणारे असावे. तर सदर सुभाषितामधून आपल्याला विद्यार्थ्याच्या प्रमुख गुणांचा प्रत्यय येतो आणि ते म्हणजे कठोर परिश्रम, एकाग्रता, संयम आणि जिज्ञासूपणा. तर विद्यार्थी ज्याचा संधी विग्रह आपण विद्या अधिक अर्थी असा करतो. विद्या म्हणजे ज्ञान आणि अर्थी म्हणजे मिळवणे. तर ज्याला काहीतरी मिळवण्याची ज्ञान ज्ञान मिळवण्याची ज्याला इच्छा असते त्याला आपण विद्यार्थी असं म्हणतो. मग जर असं असेल तर विनोबा भावे असं म्हणतात की प्रत्येक मनुष्य हा जन्मापासून मरेपर्यंतच विद्यार्थीच असतो, नाही का? कारण प्रत्येकालाच रोज काही ना काही जाणून घेण्याची इच्छा असते. बरं, विद्यार्थी ही संकल्पना केवळ शाळा आणि महाविद्यालय यापुरतीच मर्यादित राहिलेली नाही आहे. तर असा प्रत्येक मनुष्य ज्याला काहीतरी मिळवण्याची, जाणून घेण्याची जिज्ञासा आहे, इच्छा आहे, असा प्रत्येक व्यक्ती हा विद्यार्थी या दशेत मोडतो.
बरं, आता आपण आजच्या विद्यार्थीबद्दल बोलू. आजचा विद्यार्थी कसा आहे? तर आजचा विद्यार्थी हा स्मार्ट आहे, टेक्नोसॅव्ही आहे. वेगवेगळे मोबाईल तो अतिशय सराईतपणे हाताळतो. लॅपटॉप कीबोर्डवर त्याची बोटं चपळपणे फिरतात. काही माहिती मिळवायची असेल तर तो रेफरन्स चटकन शोधतो. पूर्वी काय व्हायचं की माहिती जर मिळवायची असेल तर आपल्याला लायब्ररीत जावं लागायचं, वेगवेगळी पुस्तकं शोधावी लागायची, वाचन करावं लागायचं. पण आज विद्यार्थ्यांच्या वन क्लिक आहे या सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. पण त्यामुळे होतं काय की विद्यार्थ्याला केवळ माहिती देऊन चालत नाही, कारण ती माहिती त्यांच्याजवळ आधीच असते. मग आज गरज आहे ती विद्यार्थ्यांना माहितीच्या पलीकडे जाऊन काहीतरी एक्स्ट्रा देण्याची. मग जर आजचा विद्यार्थी हा टेक्नॉलॉजिकली बूस्टअप आहे तरीही आपल्याला आजचा विद्यार्थी हा तणावाखाली पाहायला मिळतो. बरं, विद्यार्थी भाषेत सांगायचं झालं तर विद्यार्थी म्हणतो, कसे जगावे कसे मरावे विचारती हे केविलवाणे मन. कसे जगावे कसे मरावे विचारती हे केविलवाणे मन, कलियुगात आवश्यक आहे जगण्यासाठी शिक्षण आणि धन. चार्वाक नावाचे एक थोर तत्वज्ञ अर्थात फिलोसॉफर होऊन गेले. त्यांच्या मते हे जग आहे ना, हे जग हे अतिशय क्षणभंगूर आहे. येथे क्षणाक्षणाला गोष्टी बदलत जातात. ज्या गोष्टी आज किंवा ज्या गोष्टींचा आज फार बूम आहे ती उद्या आउटडेटेड झालेली असते. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोरची रोजची आव्हानंही बदलत जातात. आज ज्या गोष्टी विद्यार्थ्याला महत्वाच्या वाटतात ती उद्यापर्यंत जुन्या झालेल्या असतात. आणि या सगळ्या गोष्टींमुळे आजचा विद्यार्थी हा आपल्याला चिंता आणि तणाव या खाली पाहायला मिळतो. बरं, माझं असं प्रामाणिक मत आहे की थोड्याफार प्रमाणात तणाव हा चांगला असू शकतो. तुम्ही म्हणाल कसा? तर काय होतं ना की ज्या वेळेला आपण तणावाखाली असतो किंवा प्रेशरमध्ये असतो किंवा स्ट्रेसमध्ये असतो त्यावेळेला आपण आपले हंड्रेड पर्सेंट देत असतो, त्यावेळेला आपण आपलं बेस्ट देत असतो. तणावाखाली असल्यावर माणूस किंवा व्यक्ती हा त्याचे कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्न करत असतो, ज्यामुळे तो हे पाहतो की आपण कशा प्रकारे यशस्वी होऊ. त्यामुळे थोडाफार प्रमाणात ताण हा चांगला असतो. पण ज्या वेळेला हाच ताण आपण व्यवस्थितपणे हाताळू शकत नाही त्यावेळेला मग आपण नैराश्य आणि चिंता यांच्या खोल दरीत कोसळत जातो.
बरं, ताण म्हणजे काय हो? तर ताणाची व्याख्या करताना आपण असं म्हणू की ताण ही एक ही एक कठीण परिस्थितीमुळे निर्माण होणारी मानसिक चिंता किंवा आपली मानसिकता, बरोबर? बरेच वेळेला प्रत्येकाची ताण हाताळण्याची, हँडल करण्याची जी स्किल असते ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. ताण ही एक नैसर्गिक मानवी प्रतिसाद आहे. तणावामुळे, ताणाखाली असल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात येणाऱ्या धोक्यांना, आव्हानांना सामोरे जाण्याचं बळ मिळतं. आजच्या जगात प्रत्येकाला थोडाफार प्रमाणात ताण हा असतोच. पण विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर आज ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट विद्यार्थी हा आपल्याला तणावाखाली पाहायला मिळतो. बरं, मग आता आपण विद्यार्थ्याच्या तणावाची काही कारणं जाणून घेऊ. तर विद्यार्थ्याच्या तणावाची, विद्यार्थ्याच्या ताणाखाली, दबावाखाली असण्याची मी चार प्रमुख कारणं चा अभ्यास केलेला आहे. त्यातील सगळ्यात पहिले कारण म्हणजे शैक्षणिक दबाव. आजचे युग हे कॉम्पिटिशनचे युग आहे. आज स्पर्धा आहेत, परीक्षा आहे, सतत अव्वल येण्याची ओढ आहे, सतत गुणवत्ता यादीत राहायची चढाओढ आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आजचा विद्यार्थी हा सतत शैक्षणिक दबावाखाली असतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सामाजिक दबाव. नातेवाईक, मित्रमैत्रिणी, ज्याला आपण पिअर ग्रुप असं म्हणतो, ह्यांचा सतत आपल्यावर असणारा अपेक्षांचा पगडा व त्यामुळे येणारा आपल्यावर एक्सेसिव्ह स्ट्रेस. तिसरे कारण म्हणजे तंत्रज्ञानाचा अतिवापर. सतत ऑनलाईन राहण्याची चढाओढ, सोशल मीडियाचा एक्सेसिव्ह वापर आणि या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थ्याने आपल्या आजूबाजूला निर्माण केलेले एक आभासी जग. आणि चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे भविष्याची चिंता. आज विद्यार्थी एक कोर्स करतो, जो त्याचा कोर्स संपेपर्यंत तो कुठेतरी मागे झालेला असतो किंवा कुठेतरी आउटडेटेड कोर्स झालेला असतो. मग माझं पुढे कसं होईल या सगळ्याच्या चिंतेत तो सतत असतो. आणि मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा विद्यार्थ्याच्या एकूण मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यावर पाहायला मिळतो. सदर घटकांवर लक्ष केंद्रित केले असता असं लक्षात येतं की आज गरज आहे ती विद्यार्थ्याचा सर्वांगीण आरोग्य आणि विद्यार्थ्यांमध्ये सतत उद्भवणाऱ्या समस्येसाठी एक काही उपाययोजना करण्याची आणि विद्यार्थ्यांना चिंता आणि तणावमुक्त कसे राहता येईल याची शिकवण देण्याची.
विद्यार्थ्यांना शैक्षणिक दबाव असताना किंवा शैक्षणिक दबाव हँडल करत असताना स्वतःचे आरोग्य आणि अभ्यास या दोन्ही गोष्टींचा समतोल, बॅलन्स साधता यायला हवा. बरोबर, त्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येतील. सगळ्यात पहिले म्हणजे विदाऊट डिस्टर्बन्स असणारी सात ते नऊ तासांची निरोगी झोप. होतं काय की आपण रात्री ऑनलाईन असतो, त्यामुळे झोपेत बरेच वेळेला व्यत्यय येतो आणि मग पाहिजे तशी पुरेशी झोप आपली होत नाही. तर सात ते नऊ तासांची पुरेशी झोप. दुसरी उपाययोजना म्हणजे पौष्टिक आहार. आज आपण फास्ट फूडच्या इतके मागे लागलेलो आहे की हेल्दी खाणे काय असते किंवा घरचं वरणभात भाजीपोळी काय असते हे आपण विसरून गेलेलो असतो. त्यामुळे दुसरं उपाययोजना म्हणजे पौष्टिक आहार. तिसरं म्हणजे वेळेचे योग्य व्यवस्थापन. आजचा विद्यार्थी हा फास्ट फॉरवर्ड आहे. तो काय करतो की ज्या वेळेला त्याच्यासमोर एखादा प्रॉब्लेम येतो त्यावेळेला तो सोल्युशन शोधतो. त्यामुळे त्याला असं वाटतं की सतत सतत आपण ना काहीतरी मिळवत जातो. सो वेळेचं योग्य व्यवस्थापन करताना तो कुठेतरी धावपळीच्या मागे लागलेला असतो. सो वेळेचं योग्य व्यवस्थापन त्याला शिकवलं पाहिजे. त्यानंतर नियमित व्यायाम, योगा, मेडिटेशन, माइंडफुलनेस या सगळ्या उपाययोजनांमुळे आपण काही प्रमाणात विद्यार्थ्यांवरील ताण हा कमी करू शकतो. आज गरज आहे ती शालेय उपक्रमासोबतच विद्यार्थ्यांना निरोगी आरोग्य आणि संतुलित कसे राहता येईल, ताण कसा हाताळता येईल याचे योग्य परीक्षण प्रशिक्षण देण्याची. यासाठी मी असं म्हणेल की सगळ्यात आधी तर नाही म्हणायला शिका. आपल्या सीमारेषा काय आहे या ठरवून घ्या. प्रत्येक वेळेला कुणासाठी तरी अवेलेबल राहू नका. होतं काय की बऱ्याच वेळेला आपण आपल्याला सगळ्यांच्या गुड लिस्टमध्ये राहायचं असतं, सगळ्यांनी आपल्याला गुडगुड म्हटलं पाहिजे ही आपली अपेक्षा असते, पण त्यामुळे आपल्यावर येणाऱ्या तणावामध्ये फरक पडते नाही का? तर मी म्हणेल की सगळ्यात आधी नाही म्हणायला शिका आणि त्याचबरोबर नकार पचवायलाही शिका, तेही तितकेच महत्वाचे आहे. जर आपण रिसर्च केला, संशोधन केलं तर आपल्या असं लक्षात येतं की आज जवळजवळ फिफ्टी थ्री पर्सेंट विद्यार्थी, त्रेपन्न टक्के विद्यार्थी हा तणावाखाली असतो, जी it's nothing but a ringing bell. त्यामुळे आज गरज आहे की विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमासोबतच ताणतणाव कसा हाताळता येईल, त्याचे योग्य व्यवस्थापन कसे करता येईल हे सांगण्याची. आणि जो विद्यार्थी हे सगळं करू शकला तो विद्यार्थी आपल्या आयुष्यात नक्कीच यशस्वी झाला, नाही का?
माझ्या भाषणाचा समारोप करताना मी चार ओळी सांगते. पडला असशील, रडला असशील हजारादाही पराभवाच्या खोल दरीत. पडला असशील, रडला असशील पराभवाच्या खोल दरीत, पण झाले गेले आता विसर. मूठ आवर, अश्रू आवर, लक्षावरती रोख नजर. संधी मिळेल तुलाही, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रा, आयुष्य अतिशय सुंदर आहे. फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. धन्यवाद.